मोक्ष पत्नी आहे. आणि या जगात काही पतिव्रता स्त्रियांची यादी सांगितली आहे. हा विस्तार मी एवढ्यासाठी सांगतोय का पुंडलिकाला त्याच्या स्वधर्माचं आचरण करण्याकरता एक पतिव्रता स्त्री कसं अंतर्मुख करते. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, पतीची आमता अनुसरोनी पतिव्रता. पतीचं मत सोडून जगात जिला दुसरा कोणता मार्ग नाही ती पतिव्रता. काय अधिकार आहे महाराज या जगात पतिव्रतेचा? सतीचं वाण काय सामान्य आहे? आज हे जे जग चालतंय ना, हे संत आणि सतीवर चाललेलं आहे. सामान्य पतिव्रता. पतीशिवाय जिचा प्राण सुद्धा व्याकुळ होतो तिचं नाव पतिव्रता आहे. पती हेच जिचं व्रत आहे ती पतिव्रता. एका अतिशयोक्ती अलंकाराचं एक उदाहरण आहे. एका पतिव्रता स्त्रीला तिचा नवरा सांगतो, बाई हे बघ, मला जरा बाहेरगावी आता नोकरीच्या निमित्ताने जायचंय. ती बिचारी अतिशय सुस्वभावी असणारी त्याची ती पतिव्रता माऊली. आणि तो नवरा तिला सांगतो, हे बघ, मला नोकरीच्या निमित्ताने जरा बाहेरगावी जावं लागतंय. माझा नवरा बाहेरगावी जावं लागतं एवढाच म्हणल्याबरोबर ती बाई एवढी बारीक झाली, एवढी बारीक झाली, एवढी बारीक झाली का तिच्या हातातल्या बांगड्याच गळून पडल्या. पतिव्रता आहे. नवऱ्याशिवाय जिचं प्राण शिल्लक राहू शकत नाही, बांगड्या गळून पडल्या. त्या नवऱ्याने अशा बांगड्या उचलल्या आणि तिच्या हातात घातल्या आणि सांगितलंय, बघ मी तुला असं म्हणत होतो का नोकरीच्या निमित्ताने मला आता बाहेरगावी जावं लागणार आहे, मग तू सोबत येते का इथं राहते? सोबत येते एवढंच पुन्हा तिने ऐकलं आणि एवढी फुगली, एवढी फुगली, एवढी फुगली का तिच्या हातातल्या बांगड्या ताटकन तुटल्या. घटना काय सोडून द्या, भावना लक्षात घ्या. काय प्रेम असेल महाराज एका पतिव्रता माऊलीचा आपल्या पतीवर, काय अधिकार असेल तिचा. पती जर बाहेरगावी असेल तर ती नटत नाही, ती शृंगार करणार नाही, तिला अन्न गोड लागणार नाही, ती कोणत्या उत्सवात, एखाद्या समारंभात, कार्यक्रमात जाणार नाही, ती शृंगार करणार नाही, ती विनोदाच्या गप्पा गोष्टी सुद्धा करणार नाही. शास्त्रांनी त्याची यादीच केली आहे का त्या माऊलीची लक्षणं कशी आहेत.
एक पतिव्रता माऊली धान्य कांडत होती, असं तिच्या हातात मुसळ होतं आणि धान्य कांडत बसली होती. धान्य कांडत असताना अचानक बाहेरून तिचा नवरा आला, त्याने आवाज दिला, अगं मी आलोय, पाणी दे मला. असं धान्य कांडत होती, तिच्या हातात जे मुसळ होतं तिने ते असं वर फेकलं, गेली, पाणी घेतलं, पाणी नवऱ्याला दिलं, त्याला चहा वगैरे सगळी विचारपूस केली, नवऱ्याची सगळी सेवा करून ती बाई परत आली आणि वरचं मुसळ जे होतं ते घेतलं आणि पुन्हा धान्य कांडायला लागली. नेमकी शेजारीन तिथं होती, तिने ते बघितलं, तिला माहितीच नाही हिच्याकडे नेमकी कोणती ताकद आहे. ती घरी गेली आणि तिच्या नवऱ्याला सांगितलं, इकडे या, काय तुम्ही बाहेर जायचं, मी आता धान्य घेणार आहे, मी मुसळाने ते काढणार आहे, तुम्ही यायचं आणि मला पाणी मागायचं. अगं पण का सांगितलं ना जा म्हणून, पतिव्रता सांगितलं ना जा म्हणून, अगं जातो पण काय प्रकार काय, बाकीचा विचारायचं नाही, चला व्हा पुढे. ते विचार गेलं, हिने धान्य कांडाला घेतलं, मुसळाने धान्य कांडत होती, तेवढ्यात हा बाहेरून आला, अगं मी आलोय, पाणी दे. असं मुसळ वर फेकलं. <laughs> तर काय झालं असेल, काय सांगायची गरज आहे का? असं डोक्यात पडलं महाराज, धाडकन बाई जागेवर पडली. काय तपश्चर्या असेल महाराज एका माऊलीची. भक्ती विजयामध्ये जयदेवांची कथा आहे. त्या जयदेवांनी त्यांची पत्नी अतिशय महान पतिव्रता आहे, पद्मा नाव आहे तिचं. राणीशी गप्पा मारत होती, राणीने तिला सांगितलं, बाई माझा भाऊ वारला, त्याची पत्नी अतिशय महान पतिव्रता आहे. बरं, माझा भाऊ वारला, त्याचं अग्निदहन करून मी नेमकंच आली आहे, पण माझी जी भाऊजई आहे ती इतकी महान पतिव्रता आहे का तिने स्वतःला सती जाणं पसंत केलं, माझ्या भावाच्या शरणात तिने स्वतःला समर्पित केलं. जयदेवांची पत्नी म्हणाली, राणीसाहेब तुम्ही म्हणताय चांगली गोष्ट आहे, पण खरं सांगू का, माझ्या दृष्टीने ती अजून पाहिजे तेवढी परिपक्व पतिव्रता नाही. का? पती गेल्यानंतर त्याच्यासाठी सती जाणं, आपल्या देशातही सतीचा त्या काळात कायदा होताच ना, आता तो कालपरत्वे बदललेला आहे. राजाराम मोहन रायांनी ती क्रांती केली आहे.
पद्मा सांगते का पती गेल्यानंतर त्याच्यासाठी सती जाणं इथपर्यंत पातिव्रत्य नाहीये. मग पती गेला ही बातमी कळाल्याबरोबर त्या स्त्रीचा प्राण जाणं ती पतिव्रता आहे. राणीला वाटलं ही मला पातिव्रत्याच्या एवढ्या महान गोष्टी सांगते, एकदा हिचीच परीक्षा घेऊ. आणि एके दिवशी राणीने नियोजन केलं. एक सेनापती धावत आला. धावत येऊन त्याने सांगितलं, राणी साहेब काय झालं? राजेसाहेब आणि जयदेव दोघ जण शिकार करण्याकरता जंगलात गेले होते. मग अतिशय दुर्दैवी घटना आहे, एका वाघाने हल्ला केला, सुदैवाने महाराज बचावले, पण जयदेव त्या वाघाच्या हल्ल्यामध्ये गतप्राण झाले. जयदेव गेले ही बातमी कळताच त्यांची पत्नी तत्क्षणी धाडकन शरीर तिने खाली टाकलं आणि तिचा प्राण निघून गेला. ती पतिव्रता आहे. आत्ता या काळात सुद्धा पंढरपूर क्षेत्रामध्ये देगलूरकर महाराजांची फार मोठी परंपरा आहे. सद्गुरू धुंडा महाराज देगलूरकर, धुंडा महाराजांचं निर्याण झालं, महाराज गेले ही बातमी त्यांची पत्नी कृष्णाबाई माऊलींना कळाली. आणि ज्या क्षणी महाराज गेल्याची बातमी कळाली त्या क्षणी त्या माऊलीचा प्राण गेला. शेवटी अंत्ययात्रा दोघांची एकत्र निघाली आणि दोघांना एका सरणात अग्निडाग दिला गेला. या देशात ही पतिव्रता माऊली आहे. काय क्षमता असेल महाराज, मी अखंड माझ्या पतीची सेवा करते, बाकी काहीच करत नाही बाबा. आणि तू तुझा स्वधर्म सोडून तपश्चर्या करण्याकरता गेला पुंडलिका, कशासाठी एवढा आटापिटा का केला? आणि मग मात्र पुंडलिकाला उपरती झाली. तुझ्या माता पित्याची सेवा ही तुझी विष्णू पूजा आहे. आणि तुला जर अजूनही पटत नसेल तर जा, पुढे एक गाव लागेल, त्या गावात मांस विकणारा एक कसाई आहे, त्याला जाऊन भेट. आणि पुंडलिक पुढे आला. त्या कसायाचं दुकान होतं, मांस विकत होता. आणि तिथं आल्यानंतर त्या कसायाच्या समोर येऊन पुंडलिकाने त्याच्याकडे बघितलं आणि पुंडलिकाला पाहिल्याबरोबर तो कसाई बोलू लागला, मला माहिती आहे म्हणे, तुम्ही वर बघितलं आणि ती गिधाडी जळून खाक झाली होती आणि आत्ताच अमुक अमुक त्या पतिव्रता माऊलीकडूनच आलेला आहात. अरे म्हणले, तिला कळालं गिधाडी जळून खाक झाली, हा मांस विकतो याला पण कळालं गिधाडी जळून खाक झाली, हे लोक आहेत तरी कोण? त्याला विचारलं, बाबा तुला कसं कळलं? म्हणले, मी इथं मांस विकतो, हा माझा धर्म आहे, पण माझ्या घरात वृद्ध माता पिता राहतात, मी माझं गिऱ्हाईक आलं की त्याचं मांस विकायचं काम करतो, माझं दुकानातलं काम झालं का मी माझ्या घरात जातो, माझ्या वृद्ध माता पित्याची सेवा करतो आणि तेवढ्याच सेवेचा परिणाम मला इथं बसल्या बसल्या त्रैलोक्यातलं सगळं कळतं. पायाखालची जमीन सरकली. पुंडलिकाने कसायाला नमस्कार केला आणि चंद्रभागेच्या तीरावर पुंडलिकरायांनी एक सुंदर आश्रम बांधला. आणि आता मात्र पुंडलिकाने आपल्या मायबापांना स्वतः शिवस्वरूप पार्वती स्वरूप समजून मायबापांची सेवा करायला सुरुवात केली आहे. आता मात्र जगातली कोणती तपश्चर्या नाही, कोणती साधना नाही, तर माझ्या मायबापांची सेवा हे व्रत जणू पुंडलिकाने घेतलं आणि ती सेवा पुंडलिकराया करू लागला. वृद्ध झालेल्या माता पित्यांची पुंडलिकराय अखंड सेवा करू लागला. त्यांना जे खायला पाहिजे ते पक्वान्न देऊ लागला, कपडा लागता देऊ लागला, त्यांचे हातपाय दाबू लागला, मायबापांना अतिशय प्रेमाने सांभाळू लागला, जीव लावू लागला. आणि या सगळ्या सेवेने अनेक वर्ष त्याची चाललेली सेवा आणि त्याच्या सेवेचा परिणाम असा झाला की साक्षात ब्रह्मदेवाचं आगमन चंद्रभागेच्या तीरावर पुंडलिकाच्या आश्रमात झालं. आणि ब्रह्मदेवाने पुंडलिकाला सांगितलं, पितृशुश्रूषया तुष्टो भगवान भक्तवत्सलः आगमिष्यत्य दीर्घेन कालेन भवदाश्रमम. पुंडलिका, तुझ्या मायबापांच्या सेवेने संतुष्ट झालेलो आहे मी आणि साक्षात भक्त वत्सल परमात्मा भगवान कृष्ण सुद्धा तुझ्या आश्रमात अवघ्या 2 दिवसात येणार आहे. तुझ्या सेवेवर मात्र आम्ही प्रसन्न आहोत. काय अपेक्षा काय पुंडलिका?
ब्रह्मदेवाला नमस्कार केला, अतिशय आनंद झाला. पुंडलिकाला सांगितलं, महाराज मी आपल्याला काही बोलणार नाही, मागं नेते तुझं मागो, जीवभाव तुझं सांगो. जेव्हा कृष्ण परमात्मा येईल तेव्हा त्याच्याशीच मी काही मागून घेईल, आता मी आपल्याला काहीही मागणार नाही. आणि म्हणून पुंडलिक आपल्या मायबापांची.